सौ सोनालीताई गोरे यांनी भव्य नारी शक्तीचे प्रदर्शन करत आंधळी जिल्हा परिषद गटातून शेकडो महिलांच्या समेत भरला उमेदवारी अर्ज. पाहूया सविस्तर.
मी आज जिल्हा परिषदचा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि तो माझ्या महिला मैत्रिणी यांच्या समवेत मी भरलेला आहे त्यांच्या प्रेमाखातर.
लोकांनी केलेली मागणीची उमेदवारी आहे.
प्रत्येक गावातच महिला आलेत, गाड्या भरून आलेत.
ते त्यांनी शेखरभाऊंनी केलेल्या कामाची पोचपावती आहे आज. आणि भाऊंच्यावर प्रेम करणारी लोक आहेत, त्यामुळं आजची जी महिला आज ज्या आलेल्या आहेत त्या म्हणजे विजयाची नांदीच आहे आमच्या.
कशी असेल रणनीती तुमची? तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय आता.
आमची रणनीती म्हणजे गोरगरीब जनतेसाठी, विकासाच्या कामासाठी आणि जे काही म्हणजे शेखरभाऊंच्यावर जनता प्रेम करते त्यांच्या म्हणजे प्रेमासाठी आम्ही हे सर्व करतो.
तुम्ही आज फॉर्म भरला, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, विजयाचं, तुमचा विजय झाला असं समजायचं का?
विजय झाला आता हे तुम्ही पाठीमागे पाहताच, ज्या महिला आल्यात ह्या म्हणजे एवढी गर्दी आहे, ह्यांच्या काय म्हणतात उत्स्फूर्तपणा, त्याच्यामुळे हा मी फॉर्म भरलेला आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या बरोबर आहे, त्यामुळे आमचा विजय नक्कीच होईल.
काय सांगाल, काय भावना आहेत?
आज सोनाली वहिनींचा आम्ही फॉर्म भरला आहे आणि 113% सोनाली वहिनी निवडून येणार. आजच त्या निवडून आले. शेखर भाऊचं प्रेम आहे, हे जनतेचं शेखर भाऊवर प्रेम आहे आणि म्हणून एवढी जनता शेखर भाऊच्या पाठीमागं आहे. गोर गरिबांचा वाली देव माणूस आहे आमचा शेखर भाऊ, म्हणजे देव माणूस आहे आणि हा जनतेचा राजा शेखर भाऊ. सोनाली वहिनीवर आज गुलाल पडला. 113% सोनाली वहिनी निवडून आल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या आम्ही. त्यांनी सांगितलं की पाणी असेल, आरोग्य सेवा असेल, अनेक ॲम्ब्युलन्स तुमच्याकडून मदत मिळाली, शाळेची मदत मिळाली. काय अजून समस्या तुम्हाला सोडवायची?
मला आता मी कालपासून पाहते, लोकांच्या बऱ्याच समस्या जाणवतात. काहींच्या शाळेंच्या मी ऐकल्या किंवा रस्त्यांच्या ऐकल्या. जेवढ्या मला पॉसिबल होईल तेवढ्या मी करण्याचा प्रयत्न करेन आणि राहिलेल्या ते शेखरभाऊ करून टाकतील सगळे काम.
प्रेम आहेच आमचं शेखरभाऊवर पहिल्यापासून.
काय काय केलं?
काय काय केलं म्हणजे आमच्यात रस्त्याची सोय झाली पाहिजे. नवलेवाडीला आमच्या रस्ता लय खराब आहे, तेवढी रस्त्याची सोय झाली पाहिजे.
काय तुमच्यावर जबाबदारी कुठली आली आता?
कशी जबाबदारी?
आज तुम्ही फॉर्म भरायला आलाय.
मतदानाचीच की जबाबदारी आली, दुसरी कशी?
निवडून देणार का?
हा? निवडून देणार, निवडून देणार. आमचा रस्ता झाला तरी देणार, नाही झाला तरी देणार. हो.
मी कुळक जाईत ह्या मॉपमुळे आणि ह्या प्रेमामुळे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.